नमस्कार मित्रांनो, आपण ऐकत आहोत मेलुहाचे मृत्युंजय हे पुस्तक. तर मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 13 पाहिला होता. या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 14 पाहूया. प्रकरण क्रमांक 14, मोहनजोदारोचा पंडित. ब्रह्मदेवाच्या मंदिरात त्याला भेटलेल्या त्या पंडिताचीच प्रतिकृती भासावी असा एक पंडित आपल्यासमोरच उभा असल्याचे शिवाला डोळे उघडल्यावर दिसले. त्यानेही तशीच पांढरी शुभ्र लांबलचक दाढी राखली होती. त्याच्याही मिशा पांढऱ्या शुभ्र होत्या. त्याने भगवी धोती आणि अंगवस्त्र परिधान केले होते. त्याच्या शुष्क चेहऱ्यावर शांत आणि अगत्यशील स्मित विसलत होते. तो जर थोडा अधिक उंच नसता तर शिवाला ब्रह्मदेवाच्या मंदिरात भेटलेला तोच पंडित पुन्हा आपल्याला भेटला आहे असे वाटले असते. तू कसा आहेस माझ्या मित्रा? त्या पंडिताने पुन्हा एकदा त्याला तोच प्रश्न विचारला. मी ठीक आहे पंडितजी, शिव म्हणाला. भारतात जी हा प्रत्यय लावल्यावर आदर व्यक्त होतो हे शिवाला माहिती होते का कुणास ठाऊक, पण त्या आगंतुकाचे ते येणे त्याला स्वागतार्ह वाटत होते. त्या पंडिताला भेटणे हीच त्याची नियती होती. म्हणूनच जणू काही तो त्या मंदिराकडे ओढला गेला होता असे दिसत होते. मेलुहातील सगळेच पंडित एकसारखेच दिसतात का? शिवाने विचारले. तो माणूस आपुलकीने हसला. सगळेच पंडित आमच्यासारखे नसतात. आणि हे आम्ही म्हणजे कोण पंडितजी? पुढच्या वेळी तू आमच्यापैकी आणखी एकाला भेटशील त्यावेळी आम्ही ते तुला सांगू, तो पंडित गूढपणे म्हणाला. मी तुला वचन देतो. आत्ताच का नाही? काळाच्या या टप्प्यात आमची ओळख महत्त्वाची नाही, तो पंडित स्मितहास्य करत म्हणाला. सध्या तू कशामुळे तरी त्रस्त झाला आहेस तेच यावेळी महत्त्वाचं आहे. तुला त्याविषयी बोलावंसं वाटत आहे का? शिवाने एक खोल श्वास घेतला. तो माणूस विश्वासार्ह असल्याचे त्याच्या अंतःप्रेरणेने त्याला सांगितले. मेलुहासाठी मी एक कामगिरी करणं अपेक्षित आहे, शिव म्हणाला. मला माहीत आहे, निळकंठाची कामगिरी म्हणजेच ही कामगिरी आहे हे मला माहीत आहे, तो म्हणाला आणि शिवाच्या गळ्याकडे बोट दाखवत म्हणाला, कापडाच्या काही चिंध्या दैवी चमत्कार झाकोळून टाकू शकत नाहीत. शिवाने वर पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर म्लान स्मित होते. मेलुहा हा एक अत्यंत विलक्षण समाज आहे आणि त्यांना वाचविण्यासाठी मी मला शक्य ते सर्व काही करणार आहे. मग अडचण काय आहे? या जवळजवळ परिपूर्ण असलेल्या समाजात मला काही प्रचंड अन्यायकारक चालीरीती आढळल्या. मेलुहा ज्या आदर्शवादी तत्त्वावर वसलेला आहे आणि त्याची वाटचालही ज्या तत्त्वावर सुरू आहे त्या आदर्शांशी त्या पूर्णपणे विसंगत आहे. तू कोणत्या चालीरीतींविषयी बोलतो आहेस? त्या पंडिताने विचारले. उदाहरणार्थ, विकर्मा लोकांना ज्या पद्धतीनं वागवलं जातं ती पद्धती. ती अन्यायकारक का आहे?
आपल्या पूर्वजन्मात या लोकांनी पापं केली आहेत हे कोणीही छातीठोकपणे कसं काय सांगू शकेल? शिवाय त्यामुळेच या जन्मात त्यांना हे भोग भोगावे लागतात असं तरी मानण्यास काय जागा आहे? कदाचित तो फक्त दुर्दैवाचा भाग असू शकेल किंवा निसर्गाची सहज खेळही असू शकेल. तुझं म्हणणं बरोबर आहे. तसं असूही शकेल. पण विकर्मा लोकांच्या भोवती वैयक्तिकरित्या स्वतंत्रपणे त्यांचं नशीब असतं असं तुला वाटतं का? असं काही असतं का? नाही, तसं काही नसतं, तो पंडित म्हणाला. ते त्या संपूर्ण समाजाचंच नशीब असतं, नियती असते. मेलुहाच्या स्थैर्यासाठी विकर्मा लोक आपल्या नशिबाचे भोग मान्य करतात. शिवाने कपाळाला आठ्या घातल्या. एखाद्या यशस्वी समाजाला काय हवं असतं हे निळकंठा? अशा समाजाला स्थैर्य आणि लवचिकता या दोन्ही गोष्टी हव्या असतात. तुम्हाला लवचिकता कशासाठी हवी असते? कारण प्रत्येक व्यक्तीची वेगवेगळी स्वप्नं असतात आणि प्रत्येकाकडे वेगवेगळ्या क्षमता असतात. एखाद्या लढवय्यानं जन्म दिलेल्या त्याच्या स्वतःच्या मुलाकडे कदाचित व्यापारासाठी आवश्यक असलेले गुणधर्म असतील. अशावेळी आपल्या वडिलांचा व्यवसाय सोडून देऊन आपल्या क्षमतेनुसार योग्य व्यवसाय निवडून देण्याचं स्वातंत्र्य त्या मुलाला देण्याएवढा तो समाज लवचिक असला पाहिजे. समाजातील लवचिकतेमुळे बदल घडू शकतो. त्यामुळे समाजातील सर्वच लोकांना आपापल्या अस्तित्वाचा वेध घेता येतो. त्यांनाही मोकळेपणानं श्वास घेण्यास जागा मिळते. आपल्या क्षमतेचा विकास करून घेता येतो. जर समाजातील प्रत्येक व्यक्तीला तिच्या क्षमतेचा योग्य विकास करून घेता आला तर तो संपूर्ण समाज आपल्या खऱ्या क्षमतेपर्यंत पोहोचतो. मला हे मान्य आहे. पण या विकर्मा लोकांशी काय संबंध आहे? शिवाच्या मनात प्रश्न आला. मी थोड्याच वेळात तुझ्या प्रश्नाकडे वळणार आहे. फक्त आता थोडा काळ मी काय म्हणतो ते ऐक, तो पंडित म्हणाला. यशस्वी समाजासाठी लवचिकता ही गुरुकिल्ली आहे असं आपण मानलं तर मैका यंत्रणेची रचना ही लवचिकता व्यवहारात आणण्यासाठी केली गेली. कोणत्याही मुलाला आपल्या खऱ्या मातापित्याचा कोणता व्यवसाय आहे ते माहीत नसतं. त्यामुळेच त्यांच्या नैसर्गिक बुद्धिक्षमतेनुसार कोणताही व्यवसाय करण्यास ते मुक्त असतात. मला हेही मान्य आहे. मैका यंत्रणा ही अत्यंत न्याय्य यंत्रणा आहे. आपल्या आयुष्याचं आपण काय केलं यासाठी या यंत्रणेमुळे कोणतीही व्यक्ती फक्त स्वतःलाच दोष देऊ शकते. पण हे सारं लवचिकतेविषयी झालं. स्थैर्याविषयी काय? स्थैर्यामुळे कोणत्याही व्यक्तीला निवडीचं स्वातंत्र्य मिळतं माझ्या मित्रा. ज्यावेळी अस्तित्वासाठीचा संघर्ष रोजच करावा लागत नाही त्यावेळीच लोक आपली स्वप्नं प्रत्यक्षात उतरवू शकतात. त्यामुळे स्थैर्य आणि सुरक्षितता नसलेल्या समाजात बुद्धिवादी लोक नसतात किंवा व्यावसायिक, कलाकार अगर ज्ञानी लोकही नसतात.
कारण त्या परिस्थितीतील माणूस हा नेहमीच संघर्षाच्या किंवा पळून जाण्याच्या मनस्थितीत असतो. प्राण्यांपेक्षा त्याची स्थिती वेगळी नसते. अशा परिस्थितीत कल्पना रुजवण्यासाठी किंवा स्वप्न सत्यात उतरविण्यासाठी संधी मिळतेच कुठे? आपण समाज बनविले त्याआधी सगळेच मानवप्राणी या अशा अवस्थेतच जगत होते. संस्कृती ही अत्यंत नाजूक बाब असते. काही दशकांचा गोंधळही मानवता विसरून पशुतुल्य आयुष्य जगण्यासाठी पुरेसा असतो. आपले मूळचे स्वभाव जलद गतीने उफाळून वर येतात. आपण भावनाशील प्राणी आहोत हेच आपण विसरून जातो. आपल्या वर्तणुकीला काही नियम, आचारसंहिता किंवा नीतिनियम आहेत हेही आपण झटकन विसरून जातो. मी हे समजू शकतो. माझ्या मातृभूमीतील जमाती या प्राण्यांपेक्षा फारसं वेगळं जीवन जगणाऱ्या नाहीत. त्यांचं वर्तन जवळजवळ पशुतुल्यच आहे. त्यांना त्यापेक्षा अधिक चांगलं आयुष्य जगण्याची इच्छाही नाही. शिव म्हणाला. निळकंठा, आणखी चांगल्या प्रकारे आयुष्य जगता येतं हे त्यांना माहीतच नाही. सततच्या संघर्षामुळे भोगावा लागणारा तो शाप आहे. आपण माणूस आहोत हा आपल्या आयुष्याचा सुंदर भाग आहे हेच हा संघर्ष आपल्याला विसरायला लावतो. म्हणूनच समाज हा स्थिर राहिला पाहिजे. त्यामुळे अस्तित्वासाठी संघर्ष करावा लागण्याच्या परिस्थितीत आपण एकमेकांना ढकलत नाही. ठीक आहे, पण सर्वच लोकांना आपापल्या क्षमता पूर्ण विकसित करून देण्याची संधी मिळाली तर समाज अस्थिर का बनेल? खरंतर लोक आपापल्या आयुष्यात त्यामुळे समाधानी बनले पाहिजेत. साहजिकच त्यातून संपूर्ण समाजाला अधिकाधिक स्थैर्य लाभलं पाहिजे. शिव म्हणाला. खरं आहे, पण फक्त काही अंशी ते खरं आहे. कारण ज्यावेळी अधिक चांगल्या गोष्टींसाठी लोक आपलं जीवन बदलतात त्यावेळी ते समाधानी बनतात. पण त्यामुळे दोन प्रकारच्या परिस्थिती उद्भवतात आणि त्यातूनच गोंधळ निर्माण होतो. पहिली परिस्थिती म्हणजे ज्यावेळी लोक इतरांमुळे बदलांना सामोरे जातात त्यावेळी त्यांना काहीच समजलेलं नसतं. त्यामुळे ते भयभीत होतात. जवळजवळ मृत्यूएवढं त्यांना या बदलाचं भय वाटत असतं. ज्यावेळी बदल भराभर घडतात त्यावेळीही ते त्याला विरोध करतात. होय, इतरांनी लादलेला बदल स्वीकारणं कर्मकठीण असतं. त्याप्रमाणंच खूपच जलद गतीनं घडून आलेला बदलही अस्थैर्य माजवतो. हाच प्रभू रामाच्या जीवनपद्धतीचाही पाया होता. समाजाला हळूहळू बदलण्यासाठी कायदे आहेत. कायद्यांमुळे समाज स्थिरही राहतो. त्याचवेळी ते नागरिकांना आपल्या स्वप्नांची पूर्तता करून घेण्याचं स्वातंत्र्यही बहाल करतात. प्रभू रामानं स्थैर्य आणि लवचिकता यांच्यात आदर्श समतोल साधला होता.
तुम्ही दुसऱ्या परिस्थितीचा उल्लेख केला होता. आपलं नियंत्रण नसलेल्या काही कारणांमुळे दुसऱ्या परिस्थितीत आपली आयुष्य बदलण्यासाठी आवश्यक असलेले बदल लोक घडवू शकत नाहीत.
उदाहरणार्थ, एखाद्या असामान्य लढवय्यानं एखाद्या व्याधीमुळे आपले डोळे आणि हात यांच्यातील समन्वयच गमावला असेल आणि तरीही तो लढवय्या म्हणून काम करत असेल तर आता तो असामान्य लढवय्या असणार नाही. त्या परिस्थितीत आपल्यावर अशी अन्यायकारक परिस्थिती ओढवल्यामुळे तो निराश होईल. तो कदाचित आपल्या वैद्याला किंवा समाजाला दोष देईल. अशा प्रकारे असंतुष्ट असलेले लोक समाजासाठी एक प्रकारचा धोकाच बनलेले असतात. शिवाच्या कपाळाला आठ्या पडल्या. त्याला हे तत्त्वज्ञान आवडले नव्हते. पण त्याला हेही माहीत होते की कित्येक वर्षांपूर्वी त्याच्या काकाने ठेवलेला शांततेचा प्रस्ताव प्राकृतांनी नाकारला होता. त्यामागचं प्रमुख कारण म्हणजे त्यांचा व्याधिग्रस्त वृद्ध प्रमुख होता. तो एक नाणावलेला असामान्य योद्धा होता. गणांचा तो सहज पराभव करू शकत होता. मात्र त्यावेळी तो व्याधिग्रस्त होता आणि लढू शकत नव्हता. त्यातूनच निर्माण झालेल्या नैराश्यग्रस्त मनस्थितीत त्याने त्यांचा तो शांतता प्रस्ताव धुडकावून लावला होता. अशा असमाधानी लोकांच्या एकत्रित असंतोषातून समाजात अस्वस्थता निर्माण होते. अगदी हिंसाचारही उसळू शकतो. तो पंडित म्हणाला. राजा रामाच्या ते लक्षात आलं होतं. म्हणूनच विकर्माची संकल्पना उदयास आली. जर तुमचं या जन्मातील दुर्दैव हे तुमच्या पूर्वजन्मातील पापांमुळे निर्माण झालेलं आहे, हे तुम्ही एखाद्या व्यक्तीच्या गळी उतरवू शकलात तर तो आपल्या दैवापुढे शरणागती पत्करतो आणि त्याचा राग तो मोठ्या प्रमाणात समाजावर काढत नाही. पण विकर्मा लोकांना समाजापासून लांब ठेवण्यानं काही भलं होतं हे मला पटत नाही. त्यामुळे अधिक सुप्त राग निर्माण होतो. पण त्यांना वाळीत टाकलेलं नसतं. त्यांना बहिष्कृतही केलेलं नसतं. त्यांचा उदरनिर्वाह सरकार चालवतं. ते कुटुंबातील व्यक्तीशी संबंध ठेवू शकतात. आपल्या आवडीच्या क्षेत्रात ते नैपुण्य मिळवू शकतात. आपल्या संरक्षणासाठी ते लढू शकतात. फक्त ते इतरांवर प्रभाव पडण्याचं काम करू शकत नाही. इतरांवर परिणाम करणारी कृत्य करू शकत नाहीत. ही यंत्रणा गेली हजार वर्षं कार्यरत आहे. राजा रामानं हे साम्राज्य उभारलं त्याआधी भारतात किती बंडाळी माजली होती याचा तुला काही अंदाज आहे का? बहुतेक वेळा सर्वसामान्य माणसाचं आयुष्य अधिक चांगलं बनविण्याचं स्वप्न घेऊन बंड करणारा नेता या बंडखोरांना लाभत नसे. आपल्या वैयक्तिक आयुष्यात असमाधानी असलेले लोकच अशा बंडाचं नेतृत्व करत असत. हे लोक बहुधा विकर्मा लोकांसारखे असत. या बंडांमुळे सहसा अराजकता माजत असे. त्यानंतर पुन्हा सुव्यवस्था निर्माण होण्यासाठी कित्येक दशकांचा कालावधी लागत असे. याचा अर्थ जो कोणी आयुष्यात निराश झाला आहे, ज्याला वैफल्य आलं आहे, त्यानं सरळ विकर्मा म्हणून जगून नशिबासमोर शरणागती पत्करावी असं तुम्हाला म्हणायचं आहे का? शिवाने विचारले.
होय, समाजाच्या व्यापक कल्याणाचा विचार करता हे योग्य आहे. शिव भयचकित झाला. आपल्या कानांवर त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याच्यासमोर जे काही मांडले गेले होते ते त्याला अजिबात आवडले नव्हते. मला माफ करा, पण ही यंत्रणा पूर्णपणे अन्यायकारक आहे असं मला वाटतं. कारण मेलुहातील सुमारे 20% लोक विकर्मा आहेत असं मी ऐकलं आहे. तुम्ही एवढ्या प्रचंड लोकसंख्येला समाजातून बहिष्कृत करणार आहात? ही यंत्रणा बदलण्याचीच गरज आहे. तू ती बदलू शकतोस. तू निळकंठ आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव. कोणतीही यंत्रणा परिपूर्ण नसते. राजा रामाच्या काळात मंथरा नावाची एक स्त्री अनेक घटनाक्रमांना कारणीभूत झाली होती. तिच्यामुळे कित्येकांना आपले जीव गमवावे लागले होते. आपल्या शारीरिक अपंगत्वामुळे तिला खूपच यातना भोगाव्या लागत होत्या. त्यानंतर नशिबानं तिला एका शक्तिशाली राणीवर आणि पर्यायानं एका साम्राज्यावर प्रभाव टाकण्याची संधी मिळाली होती. नशिबाचा बळी ठरलेल्या एखाद्या विसंगत व्यक्तीची कर्म मोठ्या प्रमाणावर विध्वंस घडवून आणू शकतात याचं हे उदाहरण आहे. त्यापेक्षा त्या व्यक्तीला विकर्मा असं संबोधणं हे सर्वांच्याच भल्याचं नाही का? या प्रश्नांची सोपं उत्तरं नाहीत. कदाचित तुझं म्हणणंही बरोबर असू शकेल. कदाचित सध्याच्या जगात मोठ्या संख्येनं विकर्मा लोक असूही शकतील. त्यांच्यामुळे कदाचित समाजात अराजकताही निर्माण होऊ शकेल. माझ्याकडे या समस्येवर काही उपाय आहे का, असं तू विचारशील तर माझं उत्तर आहे नाही. असा कोणताही उपाय माझ्याकडे नाही. कदाचित तू तो शोधू शकशील. शिवाने मान दुसरीकडे वळवली. त्याला मनापासून वाटत होते की विकर्मा यंत्रणा अन्यायकारकच आहे. हे निळकंठा, तुला सर्वच विकर्मा लोकांविषयी चिंता वाटत आहे का, की त्यांच्यापैकी कोणा विशिष्ट व्यक्तीची चिंता तुला ग्रासते आहे? त्या पंडिताने त्याला विचारले. प्रभू इतका वेळ आत काय बरं करत आहेत? नंदीने विचारले. त्यांना आत जाऊन बराच वेळ झाला. मला माहीत नाही, वीरभद्राने उत्तर दिले. शिवानं एखादी गोष्ट करण्याची गरज आहे असं सांगितलं की ते लगेच मान्य करायचं एवढंच मला माहिती आहे. तू प्रभूंना त्यांच्या नावानं का हाक मारतोस? कारण ते त्याचं नाव आहे. या साध्यासुध्या उत्तरावर नंदीने स्मित हास्य केले. तो पुन्हा एकदा वळून मंदिराकडे पाहू लागला. मला एक गोष्ट सांग सरदार, वीरभद्र नंदीच्या जवळ जात म्हणाला. कृतिकेविषयी काही बोलणं शक्य आहे का? काही बोलणं शक्य आहे का म्हणजे? म्हणजे मला म्हणायचं आहे की ती माझ्या आटोक्याच्या पलीकडे आहे का? आटोक्याच्या पलीकडे म्हणजे? मला काय म्हणायचं आहे ते तुला चांगलंच माहिती आहे. वीरभद्राचा चेहरा आरक्त झाला होता. ती विधवा आहे, नंदी म्हणाला. 15 वर्षांपूर्वी तिच्या पतीचा मृत्यू झाला आहे. अरे बापरे, हे भयानक आहे. होय, तसंच आहे ते, नंदी वीरभद्राकडे पाहात स्मितहास्य करत म्हणाला. पण तुझ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं झालं तर सध्यातरी तिच्याविषयी काहीही बोलणं शक्य नाही.
राजकुमारी, मी काही बोलू शकते का? कृत्तिकेने विचारले. विश्रांतीगृहाच्या खिडकीतून बाहेर पाहत असलेली सती तिच्या प्रश्नामुळे तिच्याकडे वळली. तिच्या कपाळावर आश्चर्याच्या आठ्या उमटल्या होत्या. तुला तुझ्या मनातील गोष्ट सांगण्यासाठी मी कधीतरी बंदी घातली आहे का? खरे सूर्यवंशी नेहमी आपल्या मनातील गोष्टी बोलून टाकतात, सती म्हणाली. ठीक आहे, कृत्तिका म्हणाली. काही वेळा तुम्ही तुमच्यावरचं नियंत्रण ढिलं करण्यात काहीच वावगं नाही. सतीने कपाळाला आणखी आठ्या घातल्या. कृत्तिकेने धाडसाने आपल्या अंगी बळ एकवटले होते. त्यामुळे ते ओसरण्याआधीच ती पटकन बोलत होती. तो निळकंठ आहे हे विसरून जा. मी आतापर्यंत पाहिलेल्या सर्व पुरुषांमध्ये एक पुरुष म्हणून तो एकमेवाद्वितीय आहे. तो बुद्धिमान आणि शूर आहे. त्याच्याकडे विनोदबुद्धी आहे. तो दयाळू आहे. अगदी आपण ज्या पृथ्वीवरून चालतो तिचीही तो पूजा करतो. हे सगळं खरोखरच इतकं वाईट आहे का? सतीने कृत्तिकेकडे एकटक पाहिले. ती अस्वस्थ झाली होती. पण कृत्तिकेच्या बोलण्याच्या पद्धतीमुळे ती अस्वस्थ झाली होती की तिच्या मनात उचंबळणाऱ्या भावनांना बांध घालणे तिला शक्य होत नसल्यामुळे ती अधिक अस्वस्थ झाली होती हे तिला ठरवता येत नव्हते. कृत्तिका पुढे बोलतच होती. ती म्हणाली, कदाचित, म्हणजे कदाचितच एक नियमभंग केल्यामुळे आनंदप्राप्तीच अधिक होऊ शकेल. मी सूर्यवंशी आहे, सती म्हणाली. तिचा आवाज पडलेला होता. माझं संपूर्ण जगणंच नियमबद्ध आहे. मी आनंद मिळवून काय करू? याविषयी माझ्याशी बोलण्याचं धारिष्ट्य पुन्हा करू नकोस. होय, मी एका विशिष्ट विकर्मा व्यक्तीविषयी बोलतो आहे, शिवाने चटकन कबुली देऊन टाकली. पण फक्त त्या व्यक्तीमुळेच विकर्मा कायदा अन्यायकारक आहे असं मी म्हणत नाही. मला ते माहिती आहे, तो पंडित म्हणाला. मला हेही माहिती आहे की त्या विशिष्ट व्यक्तीशी सध्याच्या काळातील तुझे असलेले संबंधच तुझ्या या विमनस्कतेला कारणीभूत आहेत. तुझं म्हणणं कितीही बरोबर असलं तरीही तू हे सगळं फक्त तिला मिळविण्यासाठी करतो आहेस असं तुला तिला वाटू द्यायचं नाही. कारण एकदा का सतीला तसं वाटलं तर ती तुझ्याकडे कधीच येणार नाही. तुम्हाला तिचं नाव कसं काय माहिती आहे? शिवाने आश्चर्याने थक्क होत विचारले. आम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती असतात माझ्या मित्रा, तो म्हणाला. माझं संपूर्ण आयुष्यच तिच्या वाचून निरर्थक आहे. मला ते माहिती आहे, तो पंडित स्मितहास्य करत म्हणाला. कदाचित मी तुला मदत करू शकेन. शिवाच्या कपाळाला पुन्हा एकदा आठ्या पडल्या. ते अनपेक्षित होते. तुझ्या प्रेमाला तिनं प्रतिसाद द्यावा असं तुला वाटतंय. पण जोपर्यंत तू तिला समजूनही घेऊ शकत नाहीस तोपर्यंत ती तुला कसा बरं प्रतिसाद देईल? त्याने विचारले. मला वाटतं की मी तिला समजू शकतो. माझं तिच्यावर प्रेम आहे. होय, तू तिच्यावर नक्कीच प्रेम करतोस. पण तू तिला समजून मात्र घेऊ शकलेला नाहीस. तिला काय हवं आहे तेच तुला माहिती नाही. शिव गप्प बसला. त्या पंडिताचे बोलणे योग्य होते हे त्याला माहिती होते. त्याच्या मनात सतीच्या वर्तनाविषयी आत्यंतिक गोंधळ होता. तिला काय हवं असेल याविषयी तू तर्क बांधू शकतोस. त्यासाठी तुला व्यापारी व्यवहारातील सिद्धांतही वापरावा लागेल. काय? गोंधळलेल्या शिवाने त्याला विचारले. समाजाचं वस्त्र त्यानंच विणलं जातं.
माफ करा, पण या सगळ्याचा सतीशी काय संबंध आहे? मी काय सांगतो ते आणखी थोडा वेळ नीट ऐक निळकंठा, तो पंडित म्हणाला. ज्यावेळी धागे एकत्र विणले जातात त्यावेळी आताही तू जे वस्त्र परिधान केलं आहेस ते बनलं हे तुला माहिती आहे ना? होय, शिवाने उत्तर दिले. त्याचप्रमाणे व्यावहारिक गोष्टी या समाजाचे धागे आहेत. ज्यावेळी त्या एकत्र गुंफल्या जातात त्यावेळी समाजाचं वस्त्र तयार होतं. समाजाची संस्कृती तयार होते. किंवा व्यक्तीचा विचार करायचा झाला तर व्यक्ती ही तिच्या गुणांनी बनलेली असते. ठीक आहे, शिव हळुवारपणे म्हणाला. तो त्या पंडिताचे शब्द कानात साठवून ठेवत होता आणि त्यांचे मननही करत होता. पण व्यावहारिक बाबी म्हणजे? मी स्पष्ट करतो, तो पंडित मध्येच त्याचे बोलणे तोडत म्हणाला. व्यावहारिक बाबी म्हणजे दोन व्यक्तींचा विचार करायचा झाला तर त्यांच्यातील परस्पर क्रिया-प्रतिक्रिया. त्यात मालाच्या विक्रीचा समावेश असू शकेल. त्यासाठी या क्रिया-प्रतिक्रिया आवश्यक असू शकतील. एखादा शूद्र शेतकरी आपल्याकडचं धान्य देऊन वैश्याकडून पैसा घेईल. मात्र हे व्यवहार निव्वळ भौतिक वस्तूंच्या देवाणघेवाणीपलीकडचेही असू शकतात. उदाहरणार्थ, समाजानं त्याला दिलेल्या सत्तेच्या बदल्यात एखादा क्षत्रिय समाजाला संरक्षण देण्याचं काम करत असतो. शिवाने संमतीदर्शक मान डोलावली. म्हणजेच तुम्ही ज्या व्यावहारिक बाबी म्हणता त्या म्हणजे देवाणघेवाणीचे व्यवहार. बरोबर आहे ना? तो म्हणाला. अगदी बरोबर. तर या तत्त्वानुसार तुला कोणाकडून काही हवं असेल तर त्याला हवं असलेलं काहीतरी तुला द्यावं लागेल. मग तिला काय हवं आहे असं तुम्हाला वाटतं? शिवाने विचारले. प्रयत्न कर आणि सतीच्या देवाणघेवाणीचा विचार समजून घे. तिला काय हवं असेल असं तुला वाटतंय? मला खरंच माहिती नाही. ती अत्यंत गोंधळात पडते. नाही, ती गोंधळात पडत नाही. त्यासाठी काही पद्धती आहेत.
त्यांवर विचार कर. कदाचित इतिहासातील ती सर्वात महत्त्वपूर्ण विकर्मा व्यक्तीही असू शकेल. जर तिला वाटलं तर ती बंडही करू शकते. ती युद्धात शत्रूला पाठ दाखवून माघारीही वळत नाही. याचा अर्थ तिच्याकडे ती स्फूर्ती आहे. पण तरीही ती विकर्मा कायद्याविरुद्ध बंड करत नाही. पण त्याचवेळी इतर विकर्मा व्यक्तींप्रमाणे ती आपल्या भूतकाळाच्या अंधकारात स्वतःला गडप करून टाकत नाही आणि अनामिक, अस्तित्वहीन आयुष्यही जगत नाही. ती आज्ञा पाळते आणि तरीही ती इतरांकडे त्याविरुद्ध तक्रारीचा सूर लावत नाही. तिच्यावर कितीही अन्यायकारक आयुष्य लादलं गेलं असलं तरीही ती आपलं आयुष्य सन्मानानं जगते आहे. का? कारण ती एक सदाचारी आणि प्रामाणिक व्यक्ती आहे. त्याविषयी शंकाच नाही. पण ते काही तिच्या वागण्यामागचं खरं कारण नाही. लक्षात ठेव, देवघेवीच्या व्यवहारात तू काहीतरी देतोस कारण त्यावेळी तुला काहीतरी परत हवं असतं. कोणालाही अपराधीपणा वाटू नये अशा पद्धतीनं ती हे अन्यायकारक जीवन जगते आहे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा समाजकल्याणासाठी ती तिच्या बुद्धीचा वापरही करत आली आहे. मग समाजाला अशा प्रकारे सारं काही देत राहिलेल्या व्यक्तीला समाजाकडून कोणत्या गोष्टीची अपेक्षा असेल असं तुला वाटतं?
आदराची, शिव म्हणाला. अगदी बरोबर, तो पंडित आनंदाने म्हणाला. आणि ज्या वेळी अशा व्यक्तीला संरक्षण देण्याचा प्रयत्न तू करतोस त्यावेळी तू नेमकं काय करतोस असं तुला वाटतं? तिचा अनादर करतो, शिव म्हणाला. अगदी बरोबर. मला हे माहीत आहे की कोणत्याही गरजू व्यक्तीला संरक्षण देणं हे तुला तुझं कर्तव्य वाटतं. त्या सद्भावनेतूनच तू अगदी नैसर्गिकरित्या सतीला संरक्षण देऊ पाहतोस. पण सतीबरोबरच्या संबंधांमध्ये या भावनेला आवर घाल. तिला आदरानं वागव आणि मग ती तुझ्याकडे आपोआपच खेचली जाईल, आकर्षित होईल. जे लोक तिच्यावर प्रेम करतात त्यांच्याकडून तिला अनेक गोष्टी मिळतात, पण तिला त्यांच्याकडून जे मिळत नाही आणि तिला ज्याची सर्वाधिक गरज आहे ती गोष्ट आहे आदर. शिवाने त्या पंडिताकडे पाहिले. त्यावेळी शिवाच्या चेहऱ्यावर कृतज्ञतापूर्ण स्मितहास्य होते. त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर सापडले होते. ते होते आदर. 2 आठवड्यांनंतर निळकंठाचा लवाजमा कराचपा शहराजवळ पोहोचला. तिथे पश्चिम समुद्रात सिंधू नदीचे पाणी मिसळत होते. ते एक मोठे शहर होते. एका चौथऱ्याहून अधिक जागेत ते वसविण्यात आले होते. द्वितीय चौथऱ्याची उभारणी 50 वर्षांपूर्वीच करण्यात आली होती. तिथेच कराचपाचे प्रतिष्ठित आणि महत्त्वाचे लोक राहत होते. नगरप्रमुख आणि मोठा व्यापारी असलेला झुलेश्वर निळकंठाच्या स्वागतासाठी आतापर्यंतच्या शिरस्त्याप्रमाणे स्वतः शहराबाहेर आला होता. त्याने निळकंठेश्वराच्या स्वागताची ही नवीन पद्धत पाळली होती. कराचपामध्ये 1 लाख लोकवस्ती होती. कराचपा हे मोठे व्यापारी केंद्र होते. सुमारे 100 वर्षांपूर्वी ब्रह्मनायक या दक्षाच्या वडिलांनी म्हणूनच तिथे मोठ्या दूरदृष्टीने एका वैश्याची नगरप्रमुख म्हणून नेमणूक केली होती. झुलेश्वराने त्या शहरावर असामान्यपणे राज्य केले. त्याने त्या शहराचे भाग्यच बदलून टाकले होते. त्या शहरातून सोन्याचा धूर निघत होता. झुलेश्वर हा आतापर्यंतच्या सर्व नगरप्रमुखांमध्ये विद्वान आणि अत्यंत कार्यक्षम नगरप्रमुख ठरला होता. कराचपाने व्यापार उदिमात पूर्वेकडच्या लोथलला कधीच मागे टाकले होते आणि मेलुहाचे ते प्रमुख व्यापारी केंद्र बनले होते. मेसोपोटेमिया आणि इजिप्तवरून येणाऱ्या परदेशी नागरिकांना फक्त या शहरापर्यंतच प्रवेश होता. राजपरवानगीशिवाय त्यांना त्या पुढच्या प्रदेशात पर्यटनाची तर दूरच, पण पाऊल टाकण्याचीही परवानगी देण्यात आलेली नव्हती. निळकंठाच्या भेटीच्या पहिल्याच दिवशी झुलेश्वराने निळकंठाला अरबी समुद्र दाखवायला नेले. शिवाने तोपर्यंत समुद्र पाहिलेला नव्हता. सागराचे अथांग पाणी पाहून शिव हरवून गेला. त्याने त्या बंदरावर कित्येक तास व्यतीत केले. तेथे झुलेश्वराने त्याला विविध प्रकारच्या होड्यांची माहिती दिली. कराचपाच्या बंदराला लागूनच होड्या आणि बनविण्याचा कारखाना होता.
नावा.
त्याची माहितीही झुलेश्वराने शिवाला मोठ्या अभिमानाने दिली. मेसोपोटेमियाच्या व्यापाऱ्यांकडून येणाऱ्या आयातीचा माल अद्याप आला नसल्याने बृहस्पतींनी तो माल पोहोचला आहे का ते पाहण्यासाठी त्यांच्याबरोबरच या बंदराला भेट दिली होती. रात्री शिवासाठी राजेशाही थाटाच्या मेजवानीचे आयोजन करण्यात आले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी झुलेश्वराने निळकंठाच्या सन्मानार्थ यज्ञाचेही आयोजन केले.
वरुणदेव आणि दंतकथा बनून गेलेल्या अश्विनीकुमार या जुळ्या भावांच्या नावाने यज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. अश्विनीकुमार हे प्राचीन काळातील दर्यावर्दी होते. त्यांनी मेलुहापासून मेसोपोटेमिया आणि त्यापलीकडचेही सागरी मार्ग शोधून काढले होते. त्यांनी तयार केलेले नकाशे, त्यांनी केलेले मार्गदर्शन आणि त्यांच्या कथा यांपासून या दर्यावर्दी लोकांच्या शहराला नेहमीच स्फूर्ती आणि शिकवण मिळत गेली होती. जेवणानंतर शिवाने सती आणि कृत्तिका यांच्या कक्षाला भेट दिली. सती तोपर्यंत त्यांच्याशी औपचारिकपणेच वागत होती. त्यामुळे अत्यंत काळजीपूर्वक बोलत शिव म्हणाला, मला विचारायचं होतं की तू उद्याच्या यज्ञासाठी येणार आहेस का? मला खरंच माफ करा प्रभू निळकंठ, सती अत्यंत विनयशीलपणे म्हणाली. पण त्या समारंभाला उपस्थित राहणं मला जमणार नाही कारण त्या यज्ञाला उपस्थित राहण्याची मला परवानगी नाही. ती निळकंठाबरोबर येणार असल्याने तिच्या तेथील उपस्थितीविषयी कोणीही प्रश्नचिन्ह उपस्थित करू शकणार नाही असे वाक्य खरे तर शिवाच्या अगदी जिभेवर आले होते. पण त्यापेक्षा काहीतरी चांगलं बोलण्याचा विचार करून तो म्हणाला, कदाचित आपण उद्या नृत्याचा सराव करू शकू. चालेल ना? आपल्या नृत्याच्या अखेरच्या सत्राची आठवणही आता माझ्या मनात पुसट होत चाललेली आहे. ते खरंच चांगलं होईल. प्रदीर्घ काळ मला तुमच्याकडून नृत्याविषयीच्या सूचना मिळालेल्या नाहीत, सती म्हणाली. शिवाने तिच्याकडे बघून विषादाने मान हलविली. त्या दोघांच्या नात्यातील थंडपणा त्याला क्लेशदायक वाटत होता. तिचा निरोप घेऊन तो तिथून निघाला. कृत्तिकेने सतीकडे कटाक्ष टाकला. सतीच्या लक्षात येऊ नये अशा बेताने हताशपणे तिने आपली मान हलवली. तर मित्रांनो, प्रकरण क्रमांक 14 येथे संपूर्ण झाले आहे. पुढील प्रकरणासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. क्रमांकानुसार प्रकरण ऐकण्यासाठी चॅनलवरील मेलुहाचे मृत्युंजय या लिस्टला नक्की भेट द्या. धन्यवाद.